आज भारतीय जनता पार्टीचा संवाद मेळावा शहरातले सगळे प्रमुख आमचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक उमेदवार असा गावामध्ये आयोजित केला होता उत्स्फूर्त प्रतिसाद मेळाव्याला आम्हाला मिळाला भारतीय जनता पार्टीची दिशा ठरवण्याच्या पार्टी बाबतीमध्ये हा मेळावा होता आणि मला समाधान आहे की सगळेच प्रमुख लोक आज मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहिले मोठ्या प्रमाणावर लोक भारतीय जनता पार्टीमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत त्यामुळे येणाऱ्या पाच दिवसामध्ये तो निर्णय पक्षाच्या माध्यमातून होईल निर्णय झाल्यावर लगेचच आपल्याला कामाला लागायचं आहे अशा प्रकारचा संकल्प आज भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यामध्ये झाला आणि उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा पक्ष सत्तेमध्ये आणायचं आहे अशा दृष्टिकोन ठेवून काळामध्ये आपण काम करायचं हा देखील संकल्प आज बाबा महायुतीला सोबत शेवटी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी भूमिका सातत्यानं हीच राहणार आहे की महायुतीचे घटक पक्ष हे आमच्याबरोबर यावे पण ते येण्याच्या संदर्भात शेवटी त्यांची मागणी काय आहे आमच्या कार्यकर्त्यांची मागणी काय आहे मेळ घालता येईल का हा अजून प्रश्न प्रलंबित आहे किंवा हा प्रश्न अजून आम्हाला सोडवता आलेला नाही तरी देखील शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न करत राहणं हे खरं तर माझी जबाबदारी आहे आणि त्यामुळं सातत्यानं मी सगळ्यांना साथ घालतोय की तुम्हाला जर का आमच्या बरोबर येता आलं तर आपल्याला एकत्रित चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीला सामोरं बंडखोरी वाढेल नाही मला असं वाटत नाही की बंडखोरी वाढेल जे लोक भारतीय जनता पार्टीकडे चूक आहेत त्यांना आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत की शेवटी पक्ष ज्याला ए बी फॉर्म देईल त्याच्या पाठीशी राहिलेल्या लोकांनी पाठीशी राहिलं पाहिजे उभं राहिलं पाहिजे आणि कुठलाही संघर्ष करायचा नाही असा आमचा प्रयत्न आहे त्यामुळं खूप क्वचित एखाद्या ठिकाणी होईल पण मला वाटतं की बहुतांश ठिकाणी सगळे लोक हे भारतीय जनता पार्टीच्या निर्णयाबरोबर नगराध्यक्ष व वरिष्ठ पाच लोक इच्छुक आहेत आमच्यामधून त्याच्यामध्ये ज्येष्ठ नगरसेवक श्री विनायक अण्णा पावसकरजी इच्छुक आहेत आदरणीय जयवंतराव दादा पाटील साहेब इच्छुक आहेत आदरणीय अरुण जाधव साहेब इच्छुक आहेत अतुल शिंदे साहेब इच्छुक आहेत आणि बंडा काका डुबल देखील दे सुद्धा इच्छुक आहेत आणि त्यामुळे हे पाचही लोक चार लोकांनी इंटरव्ह्यू दिले आणि एक जण इंटरव्ह्यू पर्यंत पोचू शकलं नाही पण त्यांनी इच्छुक आहेत पाच मधील उमेदवार फिक्स असणार पाच मध्ये ठरवायचं आहे पक्षाला नाही आता काय आहे सोळा लोक इच्छुक आहेत सोळा लोक बरोबर आहे तुमचा प्रश्न सोळा लोक इच्छुक आहेत सगळ्या सोहळ्याचं पण मी नाव सांगू शकतो पण त्या सोहळ्यापैकी पाच जे प्रमुख आहेत ते मी नाव सांगितले बाबा उमेदवार शंभर टक्के सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांचा विचार घेऊन योग्य तो निर्णय घेऊन मित्र पक्षांनी उमेदवार जाहीर जरी केला असेल तरी आमचं असं म्हणणं आहे की ह्या जागेवर भारतीय जनता पार्टीनं दावा करणं योग्य आहे कारण दोन हजार सोळा साली ज्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचेच नगराध्यक्ष होते आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं सिटिंग नगराध्यक्ष आहे त्यामुळं महायुती करताना ही जागा नगराध्यक्षपदाची भारतीय जनता पार्टीकडे धावी दुसऱ्या जागांसाठी आपण चर्चेतून मार्ग काढू शकतो ही आमची भूमिका आहे त्यामुळे बघाय अजून एक चार दिवस आहेत काही त्याच्यामधून तोडगा निघतोय का बघूया सोळा बरेच वेळेला झाली आहे चर्चा पण शेवटी तोडगा काही अजून निघालेला नाही त्यामुळे सोळापैकी जो निर्णय होईल हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय रवीभाऊ चव्हाण कोर कमिटी शेवटी यांचा शिक्कामोर्तब होईल तोच चेहरा असेल पण शेवटी ह्या सोळापैकी <स्थाथ> पाच जे अनुभवी आहेत पाच लोकांची मी नावं घेतली पण आता शेवटी राहिलेले अकरासुद्धा आता कॅप्टन आहेत राहिलेल्या अकरापैकी कॅप्टनसुद्धा त्याच्यामध्ये इच्छुक आहेत मग शारदाताई देखील त्या याच्यामध्ये इच्छुक आहेत त्या माझी नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत मग सुद्धा नावं आहेत की आपलं ठोकळ पाच नावं तुम्हाला सांगितली नाही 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 दो दोन्ही महाराज एकत्र प्रीती हॉटेलला पहिल्यांदा बैठक झाली छत्रपती उदयन महाराज छत्रपती शिवेंद्र महाराज आणि मी अशी बैठक झाली आणि दोन्हीही महाराजांनी एकत्र निवडणूक लढवायची भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर असा एकमताने दोघांनी निर्णय केला आज मंगळवार झाला तर काय झालं नाही आज दुसरा मूर्त काढलं तुम्ही काय असं काय आता निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे बॉम्ब फुडल्यामुळं काही <laughs> आता आक्षेप आपल्यावर होऊ नये त्यामुळे एकदमच मोठा बॉम्ब फोडायचा असा विचार विशेष मनामध्ये सारखा आहे त्याचा मुहूर्त आम्ही लवकरच